संत निवृत्तीनाथ जयंती. संत निवृत्तीनाथ महाराज हे महाराष्ट्रातील थोर संत, योगी आणि नाथ संप्रदायातील श्रेष्ठ गुरु होते. ते संत ज्ञानेश्वर महाराजांचे थोरले बंधू असून संत सोपानदेव आणि संत मुक्ताबाई यांचेही ते ज्येष्ठ होते. संत निवृत्तीनाथ महाराजांनी आपल्या लहान भावंडांना अध्यात्म, योगमार्ग आणि भक्तीचा संस्कार दिला. संत ज्ञानेश्वर महाराजांचे ते गुरु होते, हे त्यांच्या महानतेचे सर्वोच्च उदाहरण आहे. नाथ संप्रदायातील योगविद्या, आत्मज्ञान आणि वैराग्य यांचा प्रसार करण्याचे महत्त्वाचे कार्य संत निवृत्तीनाथ महाराजांनी केले. त्यांचे जीवन साधेपणा, तपश्चर्या आणि गुरुशिष्य परंपरेचे श्रेष्ठ आदर्श मानले जाते. दरवर्षी माघ महिन्यातील वद्य दशमी तिथीला संत निवृत्तीनाथ महाराजांची जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. या पवित्र दिवशी त्यांचे स्मरण करून भक्तजन उपासना, जपतप आणि सत्संग करतात. संत निवृत्तीनाथ जयंती हा दिवस आत्मचिंतन, भक्ती आणि सदाचाराचा संदेश देतो. संयम, नम्रता आणि आध्यात्मिक जीवन जगण्याची प्रेरणा त्यांच्या जीवनातून मिळते. संत निवृत्तीनाथ महाराजांचे विचार आणि कार्य आजही आपल्या जीवनाला योग्य दिशा देणारे आहे. त्यांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम.